नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आणि आज आपल्या सोबत आहेत सुरेश सुर्वे सर, जे Deputy Director Town Planning Head for Konkan Division असे काम करत होते. त्याचसोबत ते अखिल मराठा फेडरेशन ते अध्यक्ष देखील आहेत. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
हा, नमस्ते.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
हा. हा, मी मूळ रत्नागिरीचा आहे. आणखीन मी BE civil 1964 साली झालेला आहे आणि सध्या माझं वय आता 83 पूर्ण आहे आणि मी रिटायर झालो 1999ला, पण तिथून अद्यापपर्यंत म्हणजे जवळजवळ आता 24 वर्ष होत आली. मी आफ्टर रिटायरमेंट सुद्धा नगर विकासाच्या कामामध्येच आहे. शासनाच्या विविध ज्या समित्या आणि जी कामं चालू असतात त्या नगर विकासासंबंधी, त्याच्यामध्ये मी शासनाकडून नियुक्त होत आहे. उदाहरणार्थ कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी अनऑथराइज बांधकामं मोठ्या प्रमाणात झालेली आहेत, हायकोर्टने त्याच्यासाठी एक समिती नेमली होती. त्या समितीमध्ये पण माझी नेमणूक झालेली होती. वसई विरार जो महानगर म्हणजे त्याचं जो विकास योजना तयार करायची होती ती करण्यासाठी शासनाने एक वेगळी कमिटी नेमली होती. महानगर आयुक्त जे त्यावेळेला MMRDAचे होते त्यांच्या अध्यक्षतेखाली, त्याच्यामध्ये पण मी टेक्निकल सभासद म्हणून होतो. आणि वसई विरारचा आत्ताचा जो डेव्हलपमेंट प्लॅन आहे तो करण्यामध्ये माझा मोठा सहभाग राहिलेला आहे. त्याच्याप्रमाणे तिथली जी आत्ताची डेव्हलपमेंट चालू आहे. आणि त्याच्यानंतर मी मुंबई महानगरपालिकेचा जी आता विकास योजना 2034 ही आता शासनाने मंजूर केलेली आहे, ती अंतिम करण्यासाठी गौतम चटर्जी, मी आणि घाटे असे 3 एक्सपर्ट्स नेमले गेलेले होते. तर त्या 3 एक्सपर्ट्समध्ये पण मी होतो आणि मुंबई महानगराची सुद्धा विकास योजना अंतिम करण्यामध्ये माझा सुद्धा थोडासा सहभाग राहिलेला आहे. अशाच कोकणामध्ये जे विविध म्युन्सिपाल्टीचे विकास योजना झालेल्या आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये रत्नागिरी शहर असेल किंवा कुडाळ आहे, कणकवली आहे, सावंतवाडी आहे, निरनिराळे शहर आहे, श्रीवर्धन आहे, महाड आहे, अलिबाग आहे वगैरे, यांच्या सगळ्यांच्या विकास योजना अंतिम करण्यामध्ये माझा सहभाग राहिलेला आहे. त्याच्यामध्ये आता जी ठाणे, रायगड आणि पालघर अशी एक प्रादेशिक योजना आहे, तयार केलेली आहे शासनाने. तर त्याच्यामध्ये एक्सपर्ट मेंबर म्हणून पण मी बोर्ड मेंबर होतो. आणि अशा तऱ्हेने या निरनिराळ्या नगर विकासाच्या सगळ्याच ज्या योजना आहेत त्या अंतिम करण्यामध्ये माझा सहभाग होता. नुकतीच मी आता सिडको मार्फत ती नैना म्हणून आहे, म्हणजे नवी मुंबई एअरपोर्ट जी इन्फ्लुएन्स अथॉरिटी केलेली आहे नैना नावाची, त्याच्यामध्ये आपला एक्सप्रेसवे आहे, त्याच्या सुरुवातीच्या आजूबाजूच्या सगळ्या परिसराला निरनिराळ्या नगररचना योजना तयार केल्या जात आहेत. तर त्या करण्यामध्ये मी सुरुवातीचाच सहभाग त्याच्यामध्ये माझा राहिला आहे. आणि मी आता सुद्धा नगररचना योजना नंबर 1, 2, 3च्या लवाद आर्बिट्रेटर म्हणून काम करतोय. आता त्या तिन्ही योजना मी मंजूर करून घेतलेल्या आहेत शासनाकडून. नंतर PMRDA म्हणजे Pune metropolitan region development authority आहे, त्यांची जी पहिलीच अशी योजना होती टाउन प्लॅनिंग स्कीम माण महाळुंगे माण म्हणून, तर त्याचा पण मी कन्सल्टंट होतो तिथे. अशा तऱ्हेने नगर विकासाशी माझं शासनाबरोबरचं काम आफ्टर रिटायरमेंट सुद्धा आत्तापर्यंत चालूच आहे. त्याच्यामध्ये
सर, आतापर्यंत तुम्ही अनेक वर्ष नगर विकासासाठी काम केलं, पण जेव्हा तुम्ही नगर विकासाची आखणी करता तेव्हा तुम्ही कोणत्या गोष्टी लक्षात घेता?
नगर विकासासंबंधी आमचं बेसिक असतं की 20 वर्षामध्ये त्या शहराची लोकसंख्या किती होणार आहे हे प्रथम काढलं जातं त्याच्यामध्ये. आणि ज्या भागाची विकास योजना करायची आहे त्या भागाचा सध्याचा विकास आणि तो म्हणजे एक्झिस्टिंग लँड यूज जो आहे त्याचा स्टडी केला जातो. तो त्याच्यासाठी तो Maharashtra regional and town planning act आहे, त्या ऍक्ट प्रमाणे तयार करावी लागते ती, आणि तशी ती प्रत्येक शहराची तयार केली जाते विकास योजना. आणि ती करत असताना त्याच्यामध्ये ते टेक्निकल बराचसा भाग आहे. त्याच्यामध्ये शेवटी लोकांच्या मालकीच्या जमिनीवरती विकास करायचा असतो, पण त्याचबरोबर शहर वाढणार आहे, शहराला प्रगत करायचं आहे, शहराला कुठे कारखाने येणार आहेत, कुठे इंडस्ट्री येणार आहे, कुठे त्या कारखान्यांचा त्रास होऊ नये, राहणारे लोक आहेत त्यांच्या सुविधा ज्या लागणार आहेत त्यांना, त्यांचा सगळ्यांचा विचार करून काही विविध आरक्षण पण त्याच्यामध्ये ठेवायला लागतात. कुठच्या रस्त्यांची रस्ता रुंदी करावी लागणार आहे ट्रॅफिकचा विचार करून, किंवा कुठचे नवीन रस्ते करावे लागणार आहेत, या सगळ्यांचा एकत्रित विचार करून असा तो एक प्लॅन बनत असतो. आणि त्याचं एक आमचं शास्त्र ठरलेलं असतं आणि कायद्याच्याही काही तरतुदी आहेत. तो प्रसिद्ध करावा लागतो, लोकांची हरकती सूचना लोकांकडून सुद्धा नोंदवाव्या लागतात, त्यांना हिअरिंग द्यायला लागतं, त्यांचं ऐकून घेऊन मग त्याला एक अंतिम आराखडा तयार करावा लागतो आणि शेवटी शासन सुद्धा कायद्याखाली तो मंजूर करतो आणि तो मंजूर झाला आराखडा की मग त्याला कायद्याचं स्वरूप येतं.
सर, त्याचसोबत तुम्ही अखिल मराठा फेडरेशनवर अध्यक्ष आहात आणि ठाणा मराठा मंडळवर देखील तुम्ही अध्यक्ष आहात, तर त्याच्याबद्दल थोडी माहिती द्या.
ठाणे मराठा मंडळाचा मी पहिला अध्यक्ष झालो आणि त्याचप्रमाणे रत्नागिरी शहराचे क्षत्रिय मराठा मंडळ आहे त्याची स्थापना पण मी केली आणि आज विद्यमान अध्यक्ष तिथेही मी आहे. ठाण्याचा जवळजवळ आता मी 16-17 वर्ष अध्यक्ष आहे आणि ठाण्याचं मराठा मंडळ हे 1961 साली स्थापन झालेलं आहे. त्याच्यामुळे तसं ते खूप जुनं मराठा मंडळ आहे. माझ्या पूर्वी सुद्धा 5-6 नगर जे अध्यक्ष होते त्या सगळ्यांनी त्याचा विकास केलेला आहे. माझ्या कारकिर्दीमध्ये ठाणे शहरामध्ये आमच्या मराठा समाजासाठी आम्ही एक छत्रपती शिवाजी महाराज सांस्कृतिक केंद्र नावाची इमारत आता बांधून पूर्ण केलेली आहे आणि ती लवकरच एका महिन्यामध्ये तिचं म्हणजे सुरुवात होईल, तिचं उद्घाटन होईल त्या इमारतीचं. आणि सगळ्या ठिकाणी कुठच्याही समाजाच्या विरुद्ध काम न करता आमच्या मराठा समाजाला संघटित करून राष्ट्रीय प्रवाहात आणि राष्ट्राच्या विकासामध्ये, आपल्या महाराष्ट्राच्या विकासामध्ये आणि ठाणे शहराच्या विकासामध्ये त्यांना सामील करून घेणं हा आमचा मुख्य उद्देश आहे त्याच्यामध्ये. आणि सगळ्यांना त्याच्यासाठी तयार करणं, त्यांना एज्युकेट करणं आणि त्यांना योग्य ते काही संधी पण आम्ही उपलब्ध करून देतो. शैक्षणिक संधी आम्ही आमच्या समाजासाठी करून देतो. वधूवर सूचक केंद्र आहे, त्यामार्फत इच्छुक वधू आणि वर यांची अनुरूप निवड करण्यासाठी जी काही मदत लागते ती करण्याकडे आमचा कल आहे. आणि अशा तऱ्हेने विविध सांस्कृतिक याच्यामधून अजून एक आम्ही की नोकरीच्याही मागे न लागता प्रत्येकाने आता उद्योगात भाग घेतला पाहिजे अशा तऱ्हेचं एक करून अखिल मराठा जे फोरम आहे एक त्याचा AMF, Akhil Maratha businessman forum, तो सुद्धा सुरू झालेला आहे. अशा तऱ्हेने आमच्या मराठा समाजासाठी विविध कामं चालू आहेत आणि ती योग्य मार्गाने आम्ही त्या सगळ्या लोकांना मदत करतोय त्याच्यामध्ये.
सर, आज आपण रोज बातम्यांमध्ये पाहतोय की मराठा आरक्षणासाठी रोज आंदोलनं चालू आहेत, त्याच्यासाठी मागण्या चालू आहेत. तर ह्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
चांगला प्रश्न विचारलाय तुम्ही. हा प्रश्न आम्ही पण आधी घेतलेला होता आमच्या मंडळाच्या माध्यमातून. कारण ही मराठ्यांना आतापर्यंत कधी आरक्षणाची गरज लागली नव्हती, कारण मराठा समाज हा क्षत्रिय समाज आहे आणि त्याने सगळ्या समाजाचं रक्षण करणं हा मेन आमचा उद्देश असताना आम्हीच आरक्षण मागावं का मागू नये अशा तऱ्हेचा सगळ्या इतर समाजाला सुद्धा प्रश्न पडला असेल. पण शेवटी कसं असतं की आमच्यातले मुख्यमंत्री 21 झाले, 21 मधले 16 झाले वगैरे, तरी प्रत्येक मराठा घर हे काय मुख्यमंत्र्याचं घर नाही आहे. तर पूर्वी एक असं हे होतं की आम्ही सगळ्या सैन्यामध्ये होतो आणि आपला देश जेव्हा ब्रिटिशांनी जिंकला त्यावेळेला साहजिकच ते मराठ्यांना ते कधी सैन्यात जास्त घेत नसत, त्याच्या कारण त्यांना भीती असायची फक्त मराठा समाजाची, आणि त्याच्यामुळे मराठा समाज हा परत आपापल्या गावी राहिला, शेती करत राहिला. आणि आता शेतीमध्ये फार मोठं काही उत्पन्न मिळत नसल्यामुळे हालाकीची परिस्थिती मेजॉरिटी मराठा समाजाची झाली आणि म्हणून शेवटी त्यांना आता कुठेच काही उरलं नाही आणि आरक्षणाची गरज, कारण आताचं जे काही युग आहे ते स्पर्धेचं युग आहे आणि तुमच्या खिशामध्ये एकतर पैसा पाहिजे तर त्या स्पर्धेत टिकून राहता येतं. आणि त्याच्यामुळे ह्या जो आताचा प्रश्न निर्माण झालेला आहे की एक आरक्षण मिळालं ते सुद्धा शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये, इतर राजकीय आरक्षण आम्ही मागतच नाही आहोत. आणि तसं जर मिळालं तर समाजातला जो गरीब वर्ग आहे तो पुढे येईल, या दृष्टीने हा आरक्षणाचा प्रश्न सध्या तरी निर्माण झालेला आहे. पण दुर्दैवाने त्याला वळणं वेगवेगळी मिळत आहेत त्याच्यामध्ये. आणि एकदा पूर्वी आपलं आघाडीचं सरकार होतं त्यावेळेला सुरुवातीला मराठा समाजाला आरक्षण देण्यात आलं, ते हायकोर्टात टिकलं नाही. त्याच्यानंतर युतीचं सरकार आलं, त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं, ते सुप्रीम कोर्टात टिकलं नाहीये. आणि हे कसं होतंय की हे आरक्षण ज्या वेळेला महाराष्ट्र सरकार देतं त्याच्या आधी केंद्र शासनाने महाराष्ट्र राज्याचे अधिकार काढून घेतलेले होते, त्याच्यामुळे सुप्रीम कोर्टात ते टिकू शकत नव्हतं. आणि हे टिकलं नाही, रद्द केल्यानंतर परत राज्याला अधिकार देण्यात आले. म्हणजे अशा तऱ्हेने दुर्दैवाने हे आपलं कायद्याच्या लढाईमध्ये आपण सगळे हरत चाललेलो आहोत. आणि आता सध्या तर आपल्याला माहिती आहे की जरांगे पाटील यांनी उपोषण केलं, कारण मराठवाडा, मी कोकणातला आहे, कोकणामध्ये एवढी हलाखीची परिस्थिती नाही आहे, पण मराठवाड्यात निश्चितच हलाखीची परिस्थिती आहे. तो मराठवाड्याचा भाग हा निजामाच्या राज्यातून म्हणजे हैदराबाद संस्थानातून आपल्याकडे महाराष्ट्रात सामील झालेला आहे.
आणि त्या हैदराबाद संस्थानामध्ये तिकडचे मराठे हे पूर्वी मेजॉरिटी कुणबी म्हणून गणले गेले होते आणि तिकडे त्यांना आरक्षण होतं असं म्हटलं जातं. असंही सांगितलं जातं की त्या संस्थानाचा काही भाग जो तामिळनाडूमध्ये गेला, आंध्र प्रदेशमध्ये गेला, त्या प्रदेशमध्ये गेलेल्या भागात मधली जे लोक आमच्या समाजाची तिथल्या होती त्यांना तिथे आरक्षण कुणबी म्हणून मिळतंय. फक्त महाराष्ट्रात जे मराठवाड्याचा भाग आला त्यांना मात्र मिळत नाहीये, कारण इकडे मराठा म्हणून त्यांनी जात लावल्यामुळे ते मिळत नाहीये. अशा तऱ्हेचा हा पूर्वी प्रश्न निर्माण झालेला होता. ज्या वेळेला पंजाबराव देशमुख पहिले भारताचे कृषी मंत्री होते, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांशी चर्चा करून एक ठरवून घेतलं होतं. त्यावेळी बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांना सल्ला दिला होता की मराठा कुणबी म्हणून असतील तर आम्ही त्यांना आरक्षण देऊ शकतो, पण मराठा म्हणून आरक्षण काही देता येणार नाही. आणि मेजॉरिटी विदर्भातल्या लोकांनी त्यावेळी देशमुख कुणबी लावून घेतले आणि त्यांना आरक्षण आहे. मला वाटतं जरांगे जे आहेत ते याच लाईन्सवर उपोषण करतायत की आमच्या ज्यांच्या कुणबी नोंदी तुम्हाला पूर्वी सापडतील ते कुणबीच आहेत, त्या तुम्ही अधिकृत करा, म्हणजे आम्हाला हे आरक्षण मिळून जाईल. कारण आत्ताच महाराष्ट्राचं आरक्षण 50%च्या वरती गेलेलं आहे आणि इंदिरा साहनी केसमध्ये सुप्रीम कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याच्याप्रमाणे 50%च्या वरती आरक्षण कोणाला देता येत नाही. आणि हे आता जर सेपरेट मराठा समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर ते 50%च्या वरती जाईल आणि म्हणून ते आता जे ओबीसीना मिळतं ते त्याच्यात बसवण्याचा अट्टाहास जरांगेंचा किंवा काही आमच्या समाजातल्या कुणबी म्हणून लावून घ्यायचं आणि त्या ओबीसी मध्ये आरक्षण मिळवायचं अशा तऱ्हेचा प्रयत्न चालू आहे. आता याच्यामध्ये काय होतं की जे ओबीसी ऑलरेडी त्या आरक्षणाचा लाभ घेत आहेत ते म्हणतायत तुम्ही आमच्या वाट्यामध्ये येऊ नका, आणि हे जर कुणबी मराठा म्हणून काही डिक्लेअर झाले तर ते त्यांच्यामध्येच गेल्याशिवाय आरक्षण मिळणार नाही. तर आमच्या फेडरेशन, मी आता फेडरेशनचा अध्यक्ष आहे, आमचा अखिल मराठा फेडरेशनचा अध्यक्ष आहे, आणि आमची मात्र स्पष्ट भूमिका अशी आहे की आम्हाला मराठा म्हणूनच तुम्ही आरक्षण द्या, आणि असं देणार असाल तर 50%च्या वर ते आरक्षण येईल आणि त्याच्यासाठी तुम्ही केंद्र सरकारकडे जाऊन जो काय कायदा घटनेमध्ये बदल करायचा आहे तो करून घ्या आणि मराठा म्हणून द्या. मराठाला कुणबी ठरवून आरक्षण सगळ्यांना देऊ नका. जे मराठे कुणबी आहेत किंवा त्यांना कुणबी म्हणून सर्टिफिकेट मिळणार आहे त्यांना तर आपोआपच मिळणार आहे, कारण आता कुणबी म्हणून आरक्षण आहेच ऑलरेडी.
पण मराठ्यांना तुम्ही जसं पूर्वी दिलेलं आहे तसंच ते द्या, जे कोर्टात टिकलेलं नाही आहे त्याच्यासाठी जे घटनेमध्ये जे काय बदल करावा लागेल तो द्या. कारण कुणबी म्हणून एकदा डिक्लेअर झालं तर मराठा हे नाव पण निघून जाईल त्याच्यामध्ये. आणि म्हणून आमची स्पष्ट भूमिका आहे. आणि कोकणामध्ये कसं आहे की कुणबी वेगळे आहेत आणि मराठा वेगळे आहेत, त्या दोन जाती वेगळ्या आहेत, त्या कधी त्यांच्यात रोटीबिटी व्यवहार पण होत नाहीये. आणि म्हणून आमच्या या समाजाची दोन मागण्या आमच्या स्पष्ट आहेत की मराठा म्हणून आम्हाला आरक्षण द्या, मिळणार आहे ते जो आर्थिक निकषावरती शेवटी आहे, जो ते 8 लाख किंवा जी काही लिमिट त्यांची असते त्याच्या खाली ज्यांचं इन्कम आहे त्यांनाच मिळणार आहे त्याच्यामध्ये. तर ते तुम्हाला द्यायचं असेल तर मराठा म्हणून स्पष्ट आरक्षण एक वेगळा त्याचा भाग करून द्या. पण ओबीसींच्या वाट्यांमधून आम्हाला आरक्षणाची काय गरज नाही आहे. तर तो कायदा त्याच्यासाठी लागेल, तो कायदा असेल तर तुम्ही बदला. आणि जे आता जरांगे साहेब करतायत त्यांच्यामध्ये ज्यांच्या नोंदी सापडतील त्यांना सर्टिफिकेट जर कुणबी म्हणून मिळणार असेल तर त्यांना ऑलरेडी मिळेल त्याच्यामध्ये. अशा तऱ्हेची आमची स्पष्ट भूमिका आहे.
सर, खूप मोलाचं मार्गदर्शन तुम्ही इथे केलंय. त्यासोबत सर मी एक शेवटचा तुम्हाला प्रश्न विचारेन की जे तरुण पिढी आहे, जे तरुण मराठा आहेत, त्या लोकांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
हे तरुण मराठ्यांना तर मी असंच आम्ही सांगत पण आलेलो आहे, प्रत्येक मी भाषणामध्ये बऱ्याच ठिकाणी बोलतो की एक तर तुम्ही आता नोकऱ्यांच्या मागे लागू नका, कारण शासनाकडे सुद्धा हे आरक्षण शेवटी शासनाच्या नोकऱ्यांमध्येच मिळणार आहे आणि शासनाकडे एवढ्या काय नोकऱ्या नाही आहेत. ज्या प्रमाणात आज मुलं नवीन शिकतायत, निरनिराळ्या त्यांना संधी मिळत आहेत, तर त्या सगळ्यामध्ये तुम्ही जास्तीत जास्त उद्योगधंद्याच्या मागे लागा. कारण आर्थिक सत्ता आपल्या हातात यायची असेल तर उद्योगधंदा करणं हे फार महत्वाचं आहे. आणि निरनिराळ्या विविध उद्योगांच्या सोयी आज उपलब्ध आहेत, निरनिराळे मार्ग आहेत. तुम्ही कुठचंही उत्पादन केलं तर कुठेही जाऊन परदेशात जाऊन सुद्धा विकू शकता. आता फार मोठ्या राष्ट्रांच्या सुद्धा काय मर्यादा राहिलेल्या नाही आहेत, कारण ओपन मार्केट झालेलं आहे. तर त्याचा सगळ्यांचा फायदा घेऊन, उदाहरणार्थ आता शेअर मार्केट सुद्धा आहे. शेअर मार्केट हा गुजराती समाजाचाच मोनोपोली झालेली आहे. त्याच्यामधून ते त्यातलेही काही गुजराती व्यक्ती श्रीमंत होत आहेत. तर आपल्या मराठा किंवा महाराष्ट्रातल्या सगळ्यांनीच त्या शेअर मार्केट सुद्धा हाताळायला पाहिजे, त्याच्यामध्ये सुद्धा आपण पारंगत व्हायला पाहिजे. तर या नोकऱ्यांच्या मागे फक्त आता जाऊ नका. आता मी एक 34 वर्ष नोकरी केलेला माणूस सांगतोय, पण या नोकऱ्यांच्याच मागे न जाता आपण उद्योगधंद्यात तुम्ही या, उद्योजक बना आणि नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे तुम्ही तयार व्हा. आपण 4 जणांना नोकऱ्या देऊ, अशा तऱ्हेने युवकांनी आता पुढचं त्यांचं आयुष्य घडवावं असं त्यांना मी संदेश देऊ इच्छितो.
सर, तुम्ही अगदी खरं म्हणालात, कारण का पूर्वीच्या काळी जशी नोकरी होती तशी या काळची नोकरी नाही आणि पूर्वीच्या काळी जेवढी शाश्वत नोकरी होती तशी आता नाही. आता जर तुम्हाला नोकरी असेल तरी ती पुढच्या 5 वर्षात असेल की नाही, टिकेल की नाही हे सांगता येत नाही. तर हे एक अत्यंत गरजेचं आहे की जी तरुण पिढी आहे त्यांनी उद्योजकतेकडे वळावं आणि स्वतः लोकांना नोकऱ्या द्याव्या, हे खूप गरजेचं आहे.
हां.
तर त्यासोबत तुम्ही सर याच्यासाठी काम देखील करत आहात.
हां.
मराठी business फोरम देखील आहे, त्याच्यासाठी जे सगळे मराठा येऊन एकत्र काम करतायत. तर हे मला असं वाटतं एक कम्युनिटी ज्या माध्यमातून आपण काम केलं तर खूप मोठ्या प्रमाणात आपण काम करू शकतो.
हं.
तर तुम्ही सर तुमच्या या सगळ्या कार्यासाठी खूप खूप धन्यवाद. त्याचसोबत 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप धन्यवाद. Thank you sir.
धन्यवाद. तुम्हालाही धन्यवाद देतो आणि सुयश चिंतितो. धन्यवाद.
Thank you.